नमस्कार मैत्रिणींनो, SANGS CREATIONSमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय ढाबा स्टाईल ओल्या काजूगराची मालवणी पद्धतीने भाजी. आता ही भाजी करण्यासाठी म्हणजेच काजूगराचा मालवणी पद्धतीने केलेला काजू मसाला. आता ओले काजूगर आपण काल सोलून ठेवले, त्याच तेच ओले काजूगर आपण आज वापरणार आहोत. मसाल्यामध्ये आपण कांदा घेतला एक बारीक छोटा, त्यात खोबरं आणि आलं लसूणची आलं आणि लसूण, एक लसूण साधारणतः एक सात ते आठ पाकळ्या आणि आलं अगदीच एक इंचभर घेतलेलं आहे. आता हे छान भाजलं गेलं पाहिजे पॅनवर. तेल ॲड केलं होतं आपण पॅनवर. सगळे मसाले छान भाजून घेतल्यानंतरच आपण हे छान बारीक पेस्ट तयार करून घेणार आहोत याची. यामुळे आपल्या ग्रेव्हीला म्हणजे ग्रेव्ही पेस्ट तयार होतो काजूच्या भाजीचा. छान वाटून घ्यायचं आहे आता आपण. तयार आहे आपलं. आपण कुकर घेतला आहे कारण आपण झटपट करणार आहोत ही भाजी. त्यासाठी त्यात तेल ॲड करून घेतलं, जिरे फक्त टाकले मी आणि त्यात गरम मसाले, तमालपत्री, दोन मिरे, दोन लवंगा, एक दालचिनीची काडी एक इंचभर आणि आत्ता पाहू शकता मी थोडी कसुरी मेथी देखील ॲड केलेली आहे आणि दोन वेलची, गोड वेलची ज्या असतात आपल्या त्या हिरव्या वेलची आपण दोन ॲड केलेल्या आहेत, त्यामुळे टेस्ट छान येते. आणि आता लसूण ॲड केलेला आहे मी कांद्यासोबत. कांदा भरपूर घ्यायचा आपल्याला. लसणाच्या दोन तीन पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या फोडणीमध्ये खूप छान लागतात. आता टोमॅटो अर्धा ॲड केलेला आहे मी, मोठे टोमॅटो अर्धा आणि छोटा असेल तर एक पूर्ण. छान परतून घ्यायचं हे. कांदा मऊ होईपर्यंत, कांदा आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत त्यासाठी आपल्याला यात मीठ आणि साखर ॲड करावी लागेल. मीठ आणि साखर चवीसाठी आपण ॲड करतो आहे. साखरेमुळे छान टेस्ट येते. टेस्ट आपली जी असते ती साखरेमुळे थोडी बॅलन्स होते. तिखट आपण ॲड केलेलं आहे. काश्मीरी रेड चिली पावडर या काजूगराच्या भाजीमध्ये थोडी जास्तच टाकली जाते रंगासाठी आणि मालवणी मसाला ॲड केलेला आहे आपण. हे दोन्ही मसाले मी मोठे एक एक चमचा घेतले होते. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला केवढं तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही ॲड करून घेऊ शकता.
छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. दोन्ही गोष्टी छान शिजल्या गेल्या पाहिजेत आणि मऊ झाल्या पाहिजेत. तेल सुटेपर्यंत आपण छान परतून घेतलं आणि त्यानंतर त्यात आलं लसूणची एक चमचा पेस्ट ॲड केलेली आहे. आणि आता हा जो मसाला आहे आत्ता आपण वाटून घेतलेला तो आपण एक तीन तीन टेबलस्पून आपण याच्यामध्ये ॲड केलेला आहे. कोंबडी वड्यांसोबत मी आज सर्व करणार असल्यामुळे मी थोडी जास्त ग्रेव्ही केली. तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे, किती घट्ट हवं आहे, किती रस करायचा आहे याप्रमाणे तुम्ही मसाल्याची म्हणजे मसाल्याचं प्रमाण ठरवू शकता.
आहे.
आता बटाटा मी एक मोठा मध्यम आकाराचा सॉरी आपण तो त्याचे काप करून घेतलेत. एका बाजूचे चार ते सहा काप म्हणजे साईजप्रमाणे, आणि त्याची सालं आपण काढलेली नाही आहेत आणि काजूगर देखील आपण मिक्स केले. त्यात पाणी ॲड केलं, गरम पाणी, आणि छान आता पुन्हा हे मिक्स करून घेणार आहोत. सगळं छान मिक्स झाल्यानंतर आपण याला लीड लावून घ्यायचं आहे आणि दोन शिट्ट्या करायच्या. माझ्या कुकरच्या शिट्ट्या चटचट होतात त्यामुळे मी दोन करणार आहे, पण तुमच्या थोड्या गॅपनी जर होत असतील तर तुम्ही एकच शिट्टी करून थोडा वेळ ठेवून लगेच काढून घेऊ शकता. पाहू शकता किती छान रंग आलेला आहे भाजीला. बटाटे देखील शिजलेत आपले आणि काजू देखील छान शिजलेले आहेत. कोथिंबीर टाकून आपण सर्व केलेली आहे भाजी. पाहू शकता आपला काजू मसाला मालवणी स्टाईलने केलेला तयार आहे. आता आपण हे सर्व करणार आहोत. कसं वाटलं मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.